स्टार्ट.
हे राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. पाणीगत वार गात गाना भाळा भरी, शिवबा राज डंका वाजजी. बोला.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
पाणीगत वार गात
गान बाळा भरी, शिवबा राज
डंका वाजजी. कडाड वाज मराठीच, गनिम भ्याडपणी राहतो जी. कंचा कडबी करू द्या माज, आमच्या वारान ठासली. हे राजाल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
राजाल राज
आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
हे माझ्या राजा र, हे माझ्या शिवबार, हे माझ्या राजा र, हे माझ्या शिवबार.
देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद. देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद. देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असुद. देवा ह्या तुझात, देवा लढू जोमात. भंडारा यो भाई रडू फाडल रगात. एक मागन राज तुम्हाला, जीव तुमच्या पायी वाहतो जी. झुंजा मंदी तुमच्या संगती, मर्द मावळा लढतो जी. हे राजाल राज
आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
हे
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. हे माझ्या राजा र, हे माझ्या शिवबार, हे माझ्या राजा र, हे माझ्या शिवबार.
Okay, thank you.
Well play, well play.